नमस्कार. आयुष्यात अनेकदा एक असा टप्पा येतो जिथे आपण थांबतो आणि विचार करतो, मी योग्य मार्गावर आहे का?
हम्म.
ही जी सगळी धावपळ चाललीय, जे काही मी मिळवण्यासाठी झगडतोय, त्यात त्यात खरा आनंद कुठे आहे?
आणि मग एक प्रकारची पोकळी जाणवते, नाही का?
हो, कधीकधी एक विचित्र भीती वाटते, मनात गोंधळ निर्माण होतो किंवा असं वाटतं की जीवनाला काही उद्देशच नाहीये.
आणि मग काही प्रश्न मनात घर करून राहतात. म्हणजे आपण जे काही मिळवण्यासाठी एवढी धडपड करतोय, त्याने खरंच आतून समाधान मिळते का? की आपण फक्त समाजाच्या अपेक्षा पूर्ण करतोय?
बरोबर.
आपल्या आत जी एक खरी शक्ती दडलेली आहे, जी क्षमता आहे, त्याची आपल्याला जाणीव आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे, जर आयुष्य खरंच सहज, सोपं आणि आनंदी असू शकतं, तर आपण इतका संघर्ष का निवडतोय?
हेच प्रश्न हेच प्रश्न आपल्याला एका नव्या शोधाकडे घेऊन जातात. आज आपल्या श्रोत्याने जे साहित्य पाठवलं आहे त्यात DeepakChopra यांचं The Seven Spiritual Laws of Success हे पुस्तक आहे.
हं, खूप प्रसिद्ध पुस्तक आहे हे.
हो, आणि पहिल्यांदा वाचताना वाटतं की हे यश मिळवण्याबद्दलचं पुस्तक असेल, पण जसं आपण खोलवर जातो तसं कळतं की याचा संबंध फक्त भौतिक यशाशी नाहीये.
अगदी.
हे पुस्तक सांगतं की खरं यश म्हणजे निसर्ग ज्या सहज नियमांवर चालतो त्याच नियमांशी सुसंगत होऊन जीवन जगणं.
बरोबर. आपण यश या शब्दाला खूप मर्यादित करून टाकलंय. आपल्याला वाटतं यश म्हणजे मोठा बंगला, गाडी, बँकेत भरपूर पैसे.
हो, बाह्य गोष्टी.
पण ते यशाचं फक्त एक बाह्य रूप आहे. खरं यश, खरी समृद्धी आतून येते. ही अम, केवळ यशाची नाही, तर जीवनाची आध्यात्मिक सूत्र आहेत.
निसर्गासारखी.
हो, निसर्ग बघा ना, एक फूल उमलण्यासाठी संघर्ष करत नाही, ते फक्त उमलतं. नदी वाहण्यासाठी धडपडत नाही, ती सहजपणे वाहते.
त्याच सहजतेने.
त्याच सहजतेने आपणही आपले ध्येय साध्य करू शकतो. ही तत्व समजून घेतल्यास जीवनातील भीती कमी होते. ती भीती जी इतरांच्या मान्यतेवर अवलंबून असते. मनात गोंधळ राहत नाही.
कारण उद्देश स्पष्ट होतो.
अगदी. आणि आत्मसन्मान वाढतो, कारण आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची, आपल्या आतल्या शक्तीची ओळख होते.
तुम्ही निसर्गाचं उदाहरण दिलं ते खूप महत्वाचं आहे. चला, याचवर आधारित एक छोटीशी गोष्ट पाहूया. कल्पना करा एका बीजाची, एक लहानसं बीज.
हं.
त्या एका बीजामध्ये हजारो झाडं आणि अख्खी जंगलं निर्माण करण्याची क्षमता दडलेली असते. पण जर ते बीज आपण एका डबीत बंद करून जपून ठेवलं तर काय होईल?
काहीच नाही. ते बीज तसंच पडून राहील. त्याची क्षमता कधीच प्रकट होणार नाही.
बरोबर.
पण जेव्हा तेच बीज स्वतःला मातीला समर्पित करतं, तेव्हा एक जादू घडते. ते स्वतःचं कवच फोडतं, अंकुरतं, वाढतं आणि एक विशाल वृक्ष बनतं.
फळं देतं, फुलं देतं, सावली देतं.
हो, आपल्यातील प्रतिभा आणि क्षमता त्या बीजासारखीच आहे.
जोपर्यंत आपण ती स्वतःपुरती मर्यादित ठेवतो, घाबरतो, लपून ठेवतो, तोपर्यंत तिचं खरं सामर्थ्य बाहेर येत नाही.
पण जेव्हा आपण आपली प्रतिभा, आपलं ज्ञान, आपलं प्रेम इतरांना देतो, इतरांच्या सेवेसाठी वापरतो, तेव्हाच तिची खरी वाढ होते, नाही का?
हो, तेव्हाच आपल्या आयुष्यात विपुलता येते.
देण्यानेच मिळवण्याचा मार्ग खुला होतो. हेच आहे देण्याचा नियम किंवा the law of giving.
आणि हे देणं म्हणजे फक्त पैसे किंवा वस्तू देणं नाही हा. एक साधं स्मितहास्य देणं, कोणाचं कौतुक करणं, कोणासाठी प्रार्थना करणं.
कोणाला आपला वेळ देणं, हे सगळं देणंच आहे आणि यातूनच वैश्विक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो.
चला मग या आध्यात्मिक सूत्रांमध्ये अजून खोलवर जाऊया. पहिलं आणि सर्वात मूलभूत सूत्र आहे शुद्ध क्षमतेचा नियम, म्हणजे लॉ ऑफ प्युअर पोटेन्शियालिटी.
हं.
हे सूत्र सांगतं की आपलं खरं स्वरूप, आपला आत्मा ही एक शुद्ध चेतना आहे. हे एक असं क्षेत्र आहे जिथे सर्व शक्यता, अमर्याद सर्जनशीलता आणि ज्ञान दडलेलं आहे.
बरोबर.
जेव्हा आपण आपल्या अहंकाराच्या, म्हणजे आपल्या सामाजिक मुखवट्याच्या पलीकडे जाऊन आपल्या खऱ्या स्वला ओळखतो, तेव्हा आपण विश्वाच्या या निर्मिती शक्तीशी जोडले जातो.
इथे दोन महत्वाचे दृष्टिकोन आहेत. एक आहे ऑब्जेक्ट रेफरल.
ऑब्जेक्ट रेफरल म्हणजे म्हणजे आपलं अस्तित्व बाह्य गोष्टींवर अवलंबून असणं. जसं की माझ्याकडे कोणती गाडी आहे, लोक माझ्याबद्दल काय विचार करतात, माझं पद काय आहे.
अच्छा.
यात सतत एक भीती असते, कारण या सगळ्या गोष्टी कधीही बदलू शकतात.
एक मिनिट थांब. मग दुसरा दृष्टिकोन जो सेल्फ रेफरल आहे, म्हणजे स्वतःच्या आत्मावर अवलंबून राहणं, हे ऐकायला तर खूप छान वाटतं. पण आपल्या जगात जिथे आपलं यश, पद, पगार आणि लोकांच्या प्रतिक्रियांवर ठरतं, तिथे प्रत्यक्षात कसं शक्य आहे?
खूप चांगला प्रश्न आहे.
याचा अर्थ असा आहे का की आपण लोकांच्या फीडबॅकला किंवा आपल्या जबाबदाऱ्यांना महत्त्व देऊ नये?
नाही, मुळीच नाही. सेल्फ रेफरलचा अर्थ जगापासून दूर पळणं नाही. याचा अर्थ असा आहे की तुमची आत्मओळख, तुमची स्वतःची किंमत ही बाह्य गोष्टींवर अवलंबून नाही.
ओके.
तुम्ही तुमच्या कामाबद्दल फीडबॅक नक्कीच घेऊ शकता, पण तो तुमच्या अस्तित्वावर हल्ला करत नाही. टीकेमुळे तुम्ही खचून जात नाही आणि कौतुकाने हुरळून जात नाही.
कारण तुम्हाला आतून माहीत असतं की तुमची खरी किंमत काय आहे.
अगदी. तुम्हाला माहीत असतं की तुमची खरी शक्ती, तुमचं खरं मूल्य हे आतून येतं, बाहेरून नाही. तुम्ही कोणत्याही आव्हानाला घाबरत नाहीत, कारण तुमची ओळख त्या आव्हानापेक्षा मोठी असते. ही एक आतून येणारी स्थिरता आहे.
ठीक आहे, म्हणजे आपली ओळख बाहेरच्या गोष्टींशी न जोडता आतल्या स्थिरतेशी जोडणं, हे समजलं. मग यानंतर येतं देण्याचा नियम, the law of giving, ज्याबद्दल आपण बीजाच्या गोष्टीतून थोडं जाणून घेतलं.
हो.
हे विश्व एका गतिशील देवाणघेवाणीवर चालतं. आपल्याला जे हवं आहे तेच आपण इतरांना द्यायला शिकलो पाहिजे.
हो, आणि हा नियम खूप सूक्ष्म पातळीवर काम करतो. बऱ्याचदा लोकांना वाटतं, माझ्याकडे स्वतःकडेच कमी आहे, मी दुसऱ्याला काय देणार?
बरोबर, हा पहिला विचार येतो मनात.
पण हा नियम सांगतो की जे तुमच्याकडे कमी आहे असं तुम्हाला वाटतं, तेच द्यायला सुरुवात करा.
म्हणजे?
तुम्हाला वाटतंय की तुमच्या आयुष्यात प्रेम कमी आहे, तर इतरांना प्रेम द्यायला सुरुवात करा. तुम्हाला वाटतंय की पैसा कमी आहे, तर तुमच्या क्षमतेनुसार गरजूला मदत करा किंवा कोणाच्या तरी समृद्धीसाठी प्रार्थना करा.
पण हे थोडं अव्यवहारिक नाही का वाटत? म्हणजे जर माझ्याकडे आर्थिक अडचण असेल तर मी पैसे कसे देऊ शकेन? यामुळे तर माझी अडचण अजून वाढेल.
इथेच देण्यामागचा हेतू सर्वात महत्वाचा आहे.
हेतू?
हो, देणं म्हणजे फक्त भौतिक वस्तू देणं नाही. जेव्हा तुम्ही आनंदाने मनापासून काही देता, तेव्हा त्यामागे कोणतीही अपेक्षा नसते. तोच खरा प्रवाह सुरू करतो.
अच्छा.
तुम्ही कोणाला कौतुकाचा एक शब्द देऊ शकता, तुम्ही कोणाला तुमचं लक्ष देऊ शकता, तुम्ही कोणाला धीर देऊ शकता. जेव्हा तुम्ही माझ्याकडे नाही या मानसिकतेतून बाहेर पडून माझ्याकडे जे आहे ते मी वाटू शकतो या मानसिकतेत येता, तेव्हाच विपुलतेचे दरवाजे उघडतात.
म्हणजे ब्रह्मांड आपल्या विचारांना प्रतिसाद देतं.
अगदी. ब्रह्मांड तुमच्या विचारांना आणि भावनांना प्रतिसाद देतं, तुमच्या बँक बॅलन्सला नाही. देण्याची क्रिया आणि घेण्याची क्रिया या एकाच वैश्विक ऊर्जा प्रवाहाचे दोन पैलू आहेत. तुम्ही श्वास बाहेर सोडल्याशिवाय आत घेऊ शकत नाही, तसंच आहे हे.
हा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. देण्याने विपुलता येते हे समजल्यावर एक प्रश्न मनात येतो. अनेकदा असं वाटतं की आपण खूप प्रयत्न करतोय, खूप संघर्ष करतोय, पण काहीच हाती लागत नाही. या सततच्या धडपडीवर काही उपाय आहे का?
नक्कीच. आणि हाच आपल्याला तिसऱ्या नियमाकडे घेऊन जातो, जो मला वैयक्तिकरित्या खूप आवडतो, किमान प्रयत्नांचा नियम, लॉ ऑफ लीस्ट एफर्ट.
किमान प्रयत्न.
हो, निसर्गाची बुद्धिमत्ता कमीत कमी श्रमात सहजतेने कार्य करते. गवत वाढण्यासाठी प्रयत्न करत नाही, ते फक्त वाढतं. पक्षी उडण्याचा प्रयत्न करत नाहीत, ते फक्त उडतात.
ते त्यांचं मूळ स्वरूप आहे.
बरोबर. हेच सूत्र मानवी जीवनालाही लागू होतं. जेव्हा आपली कृती प्रेमाने प्रेरित असते, द्वेषाने किंवा भीतीने नाही, तेव्हा ऊर्जा वाया जात नाही. उलट ती अनेक पटीने वाढते आणि कमीत कमी श्रमात जास्तीत जास्त यश मिळतं.
पण याचा अर्थ आळशी होणं असा नाही, बरोबर? कारण कमी प्रयत्न याचा अर्थ काहीच न करणं असा घेतला जाऊ शकतो.
मुळीच नाही. हा आळसाचा नियम नाही, तर सहजतेचा नियम आहे. याचे तीन महत्वाचे घटक आहेत. पहिला, स्वीकृती.
स्वीकृती.
हो, आज या क्षणी परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारणं. लोकांबद्दल, परिस्थितीबद्दल तक्रार करणं बंद केलं की त्यांच्याविरुद्धचा संघर्ष थांबतो आणि ती ऊर्जा आपण विधायक कामात लावू शकतो.
हम्म आणि दुसरा?
दुसरा घटक आहे जबाबदारी. आपल्या परिस्थितीसाठी कोणालाही दोष न देणं, ना इतरांना, ना नशिबाला, ना स्वतःला. जेव्हा तुम्ही जबाबदारी घेता, तेव्हा तुम्ही तुमच्या समस्येवर उपाय शोधण्याची शक्ती स्वतःकडे घेता.
यात एक विरोधाभास नाही का? जर मी माझ्या परिस्थितीसाठी जबाबदार आहे, तर माझं मत योग्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न मी का करू नये? स्वतःचा बचाव का करू नये?
हा खूप खोल प्रश्न आहे.
संरक्षण न करणे म्हणजे आपलं मत मांडूच नाहीये असं नाही. याचा अर्थ आहे आपलं मत इतरांवर लादण्याचा किंवा तेच बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी आपली सगळी ऊर्जा खर्च न करणे.
अच्छा.
जेव्हा तुम्ही तुमचा दृष्टिकोन बरोबरच आहे हे सिद्ध करण्याच्या गरजेतून मुक्त होता, तेव्हा तुम्हाला प्रचंड ऊर्जा उपलब्ध होते. तुम्ही इतरांचे दृष्टिकोन ऐकू शकता.
संघर्षाऐवजी संवादाचा मार्ग.
अगदी. जबाबदारी म्हणजे मी हे बदलू शकतो आणि संरक्षण न करणे म्हणजे हे बदलण्यासाठी मला लढण्याची गरज नाही, मी प्रेमाने आणि सहजतेने मार्ग काढू शकेन. या तीन गोष्टी केल्या की जीवन सहजतेने वाहू लागतं.
म्हणजे सहजतेने काम करायचं असेल तर जे आपल्या स्वभावाला धरून आहे तेच करायला हवं. आणि इथेच कदाचित धर्म किंवा जीवनाचा उपदेशाचा नियम येतो, नाही का?
अगदी बरोबर. हा चौथा आणि अत्यंत महत्वाचा नियम आहे, धर्माचा नियम, लॉ ऑफ धर्मा. धर्म या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, पण इथे त्याचा अर्थ आहे जीवनाचा उद्देश.
Purpose of life.
हो. या नियमानुसार या जगात प्रत्येक व्यक्तीकडे एक अद्वितीय प्रतिभा आहे आणि ती व्यक्त करण्याची एक खास पद्धत आहे. जगात दुसरं कोणीही तुमच्यासारखं नाही आणि तुमच्यासारखं काही करू शकत नाही.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण अनेक लोकांना त्यांची अद्वितीय प्रतिभा काय आहे हेच कळत नाही. ती कशी शोधायची?
हा नियम आपल्याला तीन पायऱ्या सांगतो. पहिली, आपल्या आध्यात्मिक स्वरूपाचा शोध घेणे.
म्हणजे आपण फक्त शरीर नाही हे समजून घेणे.
बरोबर. आपण एक आध्यात्मिक जीव आहोत ज्यांना मानवी अनुभव मिळत आहेत. दुसरी, आपली अद्वितीय प्रतिभा ओळखणे. स्वतःला विचारा, असं कोणतं काम आहे जे करताना मला वेळेचं भान राहत नाही? कोणतं काम मी इतरांपेक्षा सहज आणि चांगलं करू शकतो?
आणि तिसरी पायरी?
आणि तिसरी आणि सर्वात महत्वाची पायरी, ती प्रतिभा मानवतेच्या सेवेसाठी वापरणे. इतरांच्या आयुष्यात तुम्ही काय सकारात्मक बदल घडवू शकता हा प्रश्न स्वतःला विचारणे.
म्हणजे फक्त आवडतं ते करणं म्हणजे धर्म नाही, तर त्या आवडीचा, त्या प्रतिभेचा उपयोग इतरांसाठी करणं म्हणजे धर्म.
परफेक्ट. हे फक्त मोठमोठ्या कलाकारांपुरतं मर्यादित नाही. समजा एखाद्या अकाउंटंटला लोकांना त्यांचे फायनान्स समजावून सांगण्यात आणि त्यांची चिंता कमी करण्यात खूप आनंद मिळतो. तो त्याचा धर्म असू शकतो.
तो फक्त आकडेमोड करत नाहीये तर?
तो लोकांना आर्थिक शांती देत आहे. जेव्हा तुम्ही तुमची अद्वितीय प्रतिभा इतरांच्या सेवेसाठी वापरता, तेव्हा तुम्हाला तुमच्या आत्म्याचा परमानंद अनुभवता येतो आणि पैसा, प्रसिद्धी, यश हे आपोआप तुमच्या आयुष्यात येतं.
हे विचार खूपच प्रेरणादायी आहेत. पण हे सगळं ऐकल्यावर प्रश्न पडतो की हे दैनंदिन जीवनात कसं आणायचं? यासाठी काही व्यावहारिक बदल करता येतील का?
नक्कीच. ही सगळी सूत्र फक्त वाचण्यासाठी नाहीत, तर जगण्यासाठी आहेत. सुरुवात अगदी छोट्या गोष्टींनी करता येते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, शांततेचा सराव.
दिवसातून फक्त दहा पंधरा मिनिटं शांत बसण्याचा, काहीही न करता फक्त असण्याचा सराव करा. डोळे बंद करून फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. मौन अनुभवल्याने तुमच्या आतला गोंधळ कमी होतो आणि तुम्ही तुमच्या खऱ्या शक्तीशी, त्या शुद्ध क्षमतेच्या क्षेत्राशी जोडले जाता.
आणि तुम्ही म्हणालात तसं या सरावाने आपल्याला सेल्फ रेफरल मोडमध्ये जायला मदत होईल.
हो, चला एक क्षण थांबूया, एक छोटासा प्रयोग करूया.
ठीक आहे.
जिथे कुठे असाल तिथे शांत बसा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळुवारपणे सोडा. पुन्हा एकदा एक खोल श्वास आत आणि पूर्णपणे बाहेर.
हम्म.
आता मनातल्या मनात स्वतःला सांगा, आज जे घडेल त्याबद्दल मी कोणताही निर्णय घेणार नाही. Today I shall judge nothing that occurs. फक्त हा एक विचार.
कशालाही चांगलं वाईट असं लेबल न लावणं.
बरोबर. कोणत्याही गोष्टीला चांगलं किंवा वाईट, बरोबर किंवा चूक असं लेबल लावण्याचा प्रयत्न करा. बघा, मनात कशी एक अविश्वसनीय शांतता निर्माण होते. मनातील खळबळ थांबते आणि आपण ऊर्जेच्या मूळ स्रोताशी जोडले जातो.
खरंच फक्त एका विचाराने खूप फरक पडतो. आणखी एक सोपी पण शक्तिशाली पायरी कोणती असू शकते?
देण्याची सवय लावणे. आजच निश्चय करा की तुम्ही जिथे जाल, ज्याला भेटाल, त्याला काहीतरी भेट द्याल.
काहीतरी भौतिक?
नाही, जरुरी नाही. ती भेट एखाद्याच्या कामाचं कौतुक असू शकतं, एक साधं फूल असू शकतं, कोणाला तरी पाहून दिलेलं एक स्मितहास्य असू शकतं.
किंवा मनातल्या मनात दिलेली एक प्रार्थना.
अगदी. या छोट्याशा कृतीने तुम्ही स्वतःला आठवण करून देता की तुमच्याकडे देण्यासाठी खूप काही आहे. यातून तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीचा एक अखंड प्रवाह सुरू होतो.
आणि निर्णय घेताना गोंधळ होत असेल तर? अनेकदा दोन मार्गांपैकी कोणता निवडावा हेच कळत नाही.
त्यासाठी एक खूप सुंदर आणि सोपी पद्धत आहे. कोणताही मोठा निर्णय घेताना शांतपणे बसा आणि आपल्या हृदयाला दोन प्रश्न विचारा.
कोणते?
पहिला, मी हा निर्णय निवडल्यास त्याचे परिणाम काय असतील? आणि दुसरा, या निर्णयामुळे मला आणि माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला आनंद आणि समाधान मिळेल का?
आणि मग?
या प्रश्नानंतर उत्तराची वाट पाहू नका. फक्त तुमच्या शरीरात काय जाणवतंय ते अनुभवा. जर तुम्हाला आरामदायी, शांत, हलकं वाटत असेल तर तो योग्य मार्ग आहे. आणि जर पोटात गोळा आल्यासारखं अस्वस्थ वाटत असेल तर तो निर्णय पुन्हा तपासा.
म्हणजे आपलं शरीर उत्तर देतं.
आपलं शरीर कधीच खोटं बोलत नाही. ते आपल्या अंतर्ज्ञानाचं सर्वात मोठं माध्यम आहे.
तर आज आपण पाहिलं की यश आणि आनंद मिळवण्यासाठी सतत संघर्ष करण्याची, धावपळ करण्याची गरज नाही.
अजिबात नाही.
आपल्या आतच सर्व शक्यतांचं एक विशाल विश्व दडलेलं आहे.
फक्त निसर्गाच्या लयीशी एकरूप होण्याची, त्याच्या सहज नियमांना समजून घेण्याची आणि ते आपल्या जीवनात उतरवण्याची गरज आहे.
शेवटी आपण सगळे या एका वैश्विक प्रवासातले सहप्रवासी आहोत. आपण एकमेकांना भेटण्यासाठी, प्रेम करण्यासाठी आणि जे काही आपल्याकडे आहे ते वाटून घेण्यासाठी क्षणभर इथे थांबलो आहोत. हा क्षण खूप मौल्यवान आहे, पण तो क्षणिक आहे.
हम्म.
या छोट्याशा वेळेत जर आपण काळजीने, हलकेपणाने आणि प्रेमाने एकमेकांना काही देऊ शकलो, तर आपण एकमेकांसाठी विपुलता आणि आनंद निर्माण करू आणि मग हा क्षण, हे आयुष्य खऱ्या अर्थाने जगण्यासारखं होईल.